प्लॅन अजून आलेलं नाहीये. हायकोर्टात गेलं.
हायकोर्टामध्ये PMRDAचा हायकोर्टात आम्ही लवकर एक्सपिडाईट करू, मेन्शन करायला लावू आणि लवकर ते PMRDA development plan जो आहे तो मंजूर करू.
अंदाजे केव्हापर्यंत होईल?
आता हायकोर्टात आम्ही मेन्शन करून घेऊ, कोर्टाला विनंती करू आणि लवकरच PMRDAचा हे आपण.
सर, महानगरपालिकेचे रस्ते अजून झालेले नाहीयेत, पावसाळा सुरू आहे, रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे, अपघात होतात, पुण्यात ही परिस्थिती आहे.
आयुक्तांना मी आता भाषणात पण सांगितलं आणि त्यांना मी मगाशी सांगितलं की रस्ते खड्डे पुण्यामध्ये जे आहेत ते सुस्थितीमध्ये लोकांना त्रास होऊ नये, खड्डेमुक्त प्रवास पुणेकरांचा झाला पाहिजे, यासाठी युद्ध पातळीवर काम होईल.
आंबील ओढ्याला तुम्ही भेट दिलेली होती, आंबील ओढ्याला तुम्ही भेट दिलेली होती, सरकारने 200 कोटी रुपये मंजूर केले होते, पण ते 200 कोटी न मिळाल्यामुळे महानगरपालिकेने निविदा पुन्हा रद्द केलेल्या आहेत. म्हणजे ओढ्याला जी सीमा भिंत तुम्ही बांधणार होता.
मी पाहून घेतो आणि लोकांच्या फायद्याचं जे आहे ते आपण करू.
समृद्धी हायवेला समृद्धी हायवेला फक्त तुम्ही आणि सीएम होता महापालिका निवडणुकीत, पण कोणी गायब होणार आहे का की सगळे एकत्र असणार आहे?
अरे बाबा, महायुती म्हणून आम्ही विधानसभा निवडणुका लढलो, महायुती म्हणून विधानसभा निवडणुका आम्ही जिंकलो आणि अडीच वर्षाचं मागचं जे महायुतीचं काम होतं त्या कामाची पोचपावती विधानसभेच्या निवडणुकामध्ये लोकांनी दिली आणि लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिलं. त्यामुळे महायुती म्हणूनच या पुढच्या निवडणुका ज्या आहेत लढू आणि जिंकू.
युती भाई भाई युती.